नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainment मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज कांदे पोहे ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. कांदे पोहे बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 2 कांदे बारीक चिरलेले, 1 टोमॅटो बारीक चिरलेला, पाव वाटी शेंगदाणे, 2 हिरव्या मिरच्या किंवा आवडीनुसार कमी जास्त. आपण लाल मिरची पावडरसुद्धा टाकू शकतो. 7-8 कढीलिंबाची पानं, पाव वाटी बारीक किसलेले खोबरे, अर्धा चमचा साखर, अर्ध्या लिंबाचा रस, अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, अर्धी वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी फरसाण, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, 2 पळ्या तेल किंवा आवडीनुसार कमी जास्त. आपण पोहे स्वच्छ धुवून घेऊ. पोहेंमधलं पाणी काढून टाकायचं. पोहेंमधून पाणी काढून घेतलं. आता ताटामध्ये पोहे काढून घेऊ. 2 पळ्या तेल टाकलं, मोहरी टाकली, जिरे टाकले, हिंग टाकला, हिरवी मिरची टाकली, कढीलिंब टाकला, कांदे टाकले, गॅस फुल केला, कांदे परतून घेऊ. शेंगदाणे टाकले, शेंगदाणे कांदे परतून झालेत. बारीक चिरलेला टोमॅटो टाकला, टोमॅटोही परतून घेऊ. टोमॅटो परतून झाला, खोबरं टाकलं, खोबरंही परतून घ्यायचं. थोडी कोथिंबीर टाकली, कोथिंबीर परतून घेऊ. मीठ टाकलं, साखर टाकली, हळद टाकली, लिंबाचा रस टाकला. पोहे टाकून घेऊ. पोहे मिक्स करून घेऊ. पोहे फुल गॅसवर 1 मिनिटापर्यंत चाळून घ्यायचे आणि गॅस कमी करायचा. गॅस कमी केला. पोहे 1 मिनिटापर्यंत झाकून ठेवायचे. थोडी कोथिंबीर टाकली. गॅस मंद आहे. 1 मिनिट झाला, झाकण काढून घेऊ. पोहे आपले तयार झाले. गॅस बंद करायचा. थोडी कोथिंबीर टाकली. आपली डिश तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.